तो चलिए शुरू करते हैं।
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि जस्ट आम्ही सेलिंगसाठी निघालो. सेलिंगसाठी निघून अँकर ड्रॉप केला होता बंकरिंगसाठी. आता बंकरिंग वगैरे झालं, आता अँकर उचलत आहे. आणि ही शिप आहे.
2 hours later.
चला तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. 6 वाजल्यात आणि माझा वॉच जस्ट संपलाय. 1:30 वाजेपासून मी ड्युटीवरती होतो, कारण बंकरिंग वगैरे करायचं होतं. तर आता आलाय भरपूर झोप, तर जातोय, फ्रेश वगैरे होतोय आणि गपचूप जाऊन झोपतोय. अरे आफ्टरनूनला उठेल 12 वाजता जेवायला. जर उठला तर उठेल 12 वाजता, नाही तर डायरेक्ट आपलं 2 वाजता उठायचं, जेवायचं आणि गपचूप वॉचवरती जायचं. तर अजूनपर्यंत तर आम्ही दुबईमध्येच आहोत मित्रांनो. हे काय आहे मित्रांनो समजत नाही. तर चला आता जाऊन झोपतोय direct. Bye bye. Good afternoon मित्रांनो. तर आता दुपारचे 2:45 वाजलेत. 2:30 वाजता उठलो, फ्रेश वगैरे झालो, जेवलोय आणि आता जातोय वॉचवरती, कारण 3 वाजता माझा वॉच आहे. आणि आम्ही इराणमध्ये एंटर तर केलं आहे, पण अजूनपर्यंत नेटवर्क नाही आलेलं आहे. जस्ट या ऑइल प्लॅटफॉर्म आहे इथे, हे क्रॉस केला आहे, म्हणजे अजूनपर्यंत 3 ते 4 तास जातील नेटवर्क यायला. आणि क्लायमेटसुद्धा एकदम शांत आहे, हवा नाही जास्त, काहीच नाही. पूर्ण आम्ही ओपन सीमध्ये आहोत सध्या तरी. आजूबाजूला शिप वगैरे काही नाही दिसत आहे, फक्त ती एक ऑइल प्लॅटफॉर्म दिसत आहे. आणि समोर आहे पण एक शिप, पण ती भरपूर लांब आहे मित्रांनो. चला तर जातो आता इंजिन रूममध्ये, कारण वॉच आहे आपला. गुड इव्हनिंग मित्रांनो. तर वॉच चालू आहे, बसून बसून कंटाळा आला म्हणून आलाय सनसेट बघायला. आणि आता होत आहे सनसेट.
यार नेटवर्क कधी येईल काय माहिती नाही. तर मित्रांनो, जस्ट वॉच संपलाय आणि जसा वॉच संपलाय तसा नेटवर्क सुद्धा आलाय. कारण अंदाज लावलेलाच की वॉच संपेपर्यंत नेटवर्क येईल. नॉर्मली नॉर्मली नेटवर्क आला, येतो जातोय, पण येऊन जाईल एक तासामध्ये पूर्ण नेटवर्क. तर आता जातोय, फ्रेश वगैरे होतोय. नेटवर्क आला तर नेट यूज करेल, नाहीतर 1-2 तास झोप काढेल, कारण झोप तर भरपूर आलाय. एवढा झोपलोय तरी अजून झोप आलाय. तर काही नाही, जातो आणि पहिला फ्रेश होतोय. तर तुम्ही कंटिन्यू राहा मित्रांनो आता, कारण आम्ही चालत बंदराबादला आणि बंदराबादला मला नाही आवडत मित्रांनो, कारण तिकडे कोण कोण येतात बाहेरून, मग ते हे करा ते करा. त्यापेक्षा लेंगे पोर्ट मस्त होतं की किती दिवस अँकर होतं पण काही वाटलं नाही. बघू आता काय होते ते पुढे.
2 hours later.
चला तर मित्रांनो, जस्ट जेवून वगैरे आलोय आणि अजूनपर्यंत आम्ही सेलिंगवरती जाऊत. मॉर्निंगला पोहोचू 3 ते 4 वाजता, म्हणजे माझा वॉचला तर अँकर ड्रॉप किंवा सेलिंग असेल नॉर्मली. काय ना, आता रेस्ट करतोय कारण रात्री वॉचसुद्धा आहे. तर मी ब्लॉग इथे सेंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.